हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, माहेरहून परतीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे. एस टीतून प्रवास केला सात्विक दादा, समीक्षा आणि मी. सकाळी बसलो होतो. घरी यायला म्हणजे पुण्यामध्ये आमच्या आपल्या रूमवर आपल्या घरी पोचायला संध्याकाळी मला पाच साडेचार पाच वाजले होते. तर घरी आल्यानंतर फ्रेश झालो पहिलं, कपडे वगैरे नाही का चेंज केले, पहिला गाऊन घातला. म्हणजे गाऊन घातला ना एक घरातली कामं सुचतात किंवा ते करायला बरं पडतं आणि एक कम्फर्टेबल वाटतं काम करायला. तर त्यामुळे केस वगैरे विंचरले, जरा वेळ आराम केला. जवळपास साडेपाचचं हे टायमिंग असेल आणि सात्विक दादाला दूध पण आणायला लावलेलं. म्हटलं जरा चहा वगैरे करते. चहा घेतला की आणखीन तरतरी येईल. आणि मुलांसाठी मी वडापाव आणलेले खायला, तर मुलांनी वडापाव खाल्ले आणि मी इकडे चहा वगैरे घेणार आहे. त्याचबरोबर यांची ड्युटी होती, हे दोन वाजताच कामाला गेलेले. जसं की मी म्हटलं, माझ्या अगोदरच हे गावावरून निघालेले होते आणि मी मुलं आम्ही पाठीमागे थांबलेलो होतो. तर मी मुलांना घेऊन आता आलेले आहे. बऱ्यापैकी घर स्वच्छ होतं, एवढं काय असं खराब झालेलं नव्हतं, कारण की हे होते दोन तीन दिवस पुढे आलेले. तर त्यामुळे फक्त किचन ओट्यावरून जरासं ओला कपडा, सुका कपडा वगैरे मारून घेतला, घर झाडू मारून घेतलं. आणि थोडीफार तर म्हणतात ना, जेंट्स लोकांच्या आवरावर आणि आपल्या बायकांच्या आवरावरामध्ये ह्यामध्ये खूपच फरक असतो. तर चला असो, त्यांनी काय मी येणार म्हणून स्वयंपाक वगैरे काहीच बनवलेलं नव्हतं आज. तर चला असो. आणि बाथरूममध्ये सुद्धा कपडे वगैरे सगळं असं पडलेलं होतं. मी यायचं म्हटलं की काहीच काम केलेलं नव्हतं त्यांनी. तर असं दूध गरम करायला ठेवलं आणि इकडे चहासुद्धा ठेवते. जरासं थकवा आलेला होता, म्हणजे नाही का आपण प्रवास वगैरे करतो म्हटल्यानंतर थकवा तर येणारच, पण असं जास्त काही मला त्रास एस टीच्या प्रवासाचा किंवा कोणत्याच प्रवासाचा होत नाही आहे. जसं की असं नाही का आपण म्हणतो उलट्या झाल्या, मळमळ झालं किंवा काय झालं, असलं काही होत नाही. सात्विकला नाही, मुलांना नाही, मलासुद्धा नाही. आम्ही खूप छान म्हणजे आमचा प्रवास होतो. मध्ये एस टी थांबलेली जेवणासाठी ढाब्यावरती ना, तर तिथे पण आम्ही नाश्ता वगैरे केला, जेवण डबा बांधून आणलेला घरून, तर ते खाल्लं, मस्तपैकी फिरलो. परत तिथून म्हणजे बसून आलो. दिवसा प्रवास केला म्हणजे छान वाटतं. म्हणजे सकाळच्या लवकर आम्ही आठ आठ साडेआठला बसलेली, तर मस्तपैकी म्हणजे प्रवास झाला होता. पण नाही का दिवसभर सकाळपासून बसायचं एस टीचा प्रवास रेंगाळवाना असतो, म्हणजे नाही का फास्ट पटकन असं होत नाही. आपण कसं आपल्या गाडी गाडीवर गेलं की पटकन जातो, तर तसं नाही आहे. तर मुलांनी इथं वडापाव वगैरे खाल्लेलं, तर ते पण मी झाडू मारून घेतलं, तसंच तिथं ते पडलेलं होतं. आणि त्यानंतर का नाही पहिलं म्हटलं मोटर वगैरे चालू करून घ्यावी, टाक्यामध्ये पाणी वगैरे किती आहे ते पाहावं. पहिली मोटर चालू केली आणि टाक्या बघितल्या तर टाक्या तेवढ्या फक्त भरलेल्या होत्या. आणि पाहिलं तर टाक्या म्हणजे बऱ्यापैकी भरलेल्या होत्या. आणि इकडं म्हणजे झाकण एकदम पॅक लावून लावून गेलेलो आम्ही गावाला, कारण की वारं वगैरे सुटलं तर ते झाकणं उडून जायला नको. तर इथे मी पहिल्यांदा झाकण उघडायला गेले, किती वेळ मला ते झाकणंच टाक्यांचे उघडं नाहीत. तर असो. आणि ते बघा उंची पण हात पण पोचत नव्हता एवढा टाचा उंच उंच करून त्या टाकीचे टोपणं वगैरे बघितले, म्हणजे उघडून पाणी किती काय नाही, टाक्या भरून घेतल्या. इथे थोडंसं वरती फ्रेश मला वातावरण वाटत होतं म्हणून मोबाईल जरा हातात घेतला होता कॅमेरा. तर आजूबाजूला बघू शकताय मस्त प्रसन्न, म्हणजे सायंकाळच्या वेळेला छान वाटतं असं टेरेसवरती वगैरे. तर आता वरती वरून खाली आले, पार्किंग वगैरे झाडू मारून घेतला. आणि त्यानंतर अंगणामध्ये जरा पाणी शिंपडावं म्हटलं. आपला कसं आपण सकाळचं रोज उ लवकर उठलो ना अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपडतो, रांगोळी काढतो, पार्किंगसुद्धा स्वच्छ धुवून पुसून घेतो. पण आपण घरी नसलो की जेंट्स लोकांना काय फक्त वरचेवर दिसेल तेवढा कचरा फक्त गोळा करतात, बाकी त्यांना म्हणजे एवढं काय ते काम करत बसत नाहीत. आणि आमच्या साहेबांचं कसं आहे, घरातलं किती काम करतील पण बाहेरचं काम करायचं म्हटलं ना त्यांना म्हणजे आवडत नाही आहे. त्यामुळे ते तसंच पडलेलं होतं बघा. त्यामुळे पहिलं मी काय केलं, पार्किंग बाहेरचा परिसर सगळं स्वच्छ झाडू मारून घेतलं. दगडं वगैरे सगळं अंगणामध्ये निघालेले होती, सगळे विस्कटलेलं माती वगैरे नाही का इकडं तिकडं, तुळशी वृंदावन पण खूप घाण झालेलं, तो सगळं आवरून सडा मारून घेतला. आणि इकडे लगेच म्हटलं आता चला पहिली बॅग रिकामी करावी. जसं की सकाळी बघा आंघोळ केलेले ओली कपडे वगैरे त्याच्यामध्ये होते, तर ते कपडे पहिले धुवायला टाकले. परत यांनी पण सकाळी बाथरूममध्ये म्हणजे कपडे लाव ढीग लावलेला, तर ते पण धुवायचे होते. म्हणजे असं थोडे छोटे छोटे कपडे सगळे धुवून म्हणजे सुकायला टाकले पार्किंगमध्ये आणि बॅग रिकामी करून घेतली. आणि बॅगमध्ये सुद्धा धुवायचे कपडे वेगळे आणि धुतलेले कपडे असे आपले रेग्युलरचे कपडे सगळे असे वेगळे केले. आणि पहिली बॅग रिकामी केली की मी बरं पडतं, मग त्याच्यामध्येच आपलं नाही का मेकअपचं साहित्य पण असतं, बरेच रुमाल म्हणजे बरेच सगळं सगळं साहित्य म्हणजे असतं. तर ते जिथल्या तिथं ठेवलं ना व्यवस्थित म्हणजे ते लगेच सापडतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मग परत जर बॅग बॅगकडे जावं लागतं. तर संध्याकाळीच म्हटलं या वेळेला जरा उशीर झाला तरी चालेल, पण याच वेळेला सगळं आता काम करून घ्यावेत. अंधार पडलेला होता पण नको म्हटलं आता चला पहिलं हे काम करून घ्यावेत. आणि फरशीसुद्धा आता मी म्हणजे जशी गेली इथून तशी फरशी पुसलेली नव्हती, फरशी पण खूप खराब झालेली होती.
आणि ती पण पुसायची होती, पण म्हटलं चला असू द्या, वरचीवर वरचीवर कामं करत गेलं की सगळे होतात. आणि हो, पहिल्यांदा आज मी ना एस टीने प्रवास केला हाफ तिकीटने ताईंनो. म्हणजे किती दिवस झालं मला वाटतं हाफ तिकीट चालू झालेलं आहे, पण पहिल्यांदा आज मी हाफ तिकीटने प्रवास केलेला होता. आणि सात्विक दादा तेवढं बघा फुल काढलेलं होतं तिकीट. तर असं हे सांगायचं होतं मला. तर चला असो, आता इकडे ना सगळी कपडे साड्या वगैरे जिथले तिथे व्यवस्थित असं ठेवून दिलं. जास्त काही कपडे वगैरे मी नेलेले नव्हते गावाकडे, एक एक दोन दोन ड्रेस आणि एक दोन साड्या अशाच पद्धतीने नेलेलं. म्हटलं नको जास्त ओझं न्या आणा आणि ते कपडे धुवा, त्यासाठी मग मी जास्त कपडे यावेळेस नेलेले नव्हते, मोजकेच असे नेलेले, त्यामुळे पटकन ते का म्हणजे रिकामे पण झालं काढून बघा. तर असो, त्यानंतर ना बॅगा जे का प्रवासी बॅगा आहेत ना आपल्याला गावाकडे जाण्यासाठी लागतात, तर त्या बॅगांना मी अशा एकत्र एका जाग्यावर किंवा गाडीवर जर जायचं असेल ना तर बॅग बांधायला दोरी लागते, तर ती दोरी आणि गावाकडच्या बॅगा सगळ्या एकत्र करून ना न पोटमाळ्यावरती बांधून ठेवते. एखाद्या गोणीमध्ये नाही का पोत्यामध्ये वगैरे घालून, म्हणजे ते व्यवस्थित राहतात, धूळ पण बसत नाही काय नाही. आणि फक्त ती गावाला जातानाच बॅग आम्ही काढतो. तर अशा पद्धतीने ती बॅगा तिथल्या तिथं ठेवून दिल्या की बरं पडतंय. तर आता सोफा सोफा घेतला आता आवरायला. सोफा काय सगळा असा झटकलेला नव्हता ताईनो, फक्त वरचेवर वरचेवर फक्त झाडून घेतलं आणि जिथं घाण दिसते तेवढंच आवरलं आणि तिथल्या तिथं लगेच ठेवून दिलं. एवढा वेळ नव्हता माझ्याकडे फारसा. दिवस मावळतीला गेलेला, दिवा पण लावायचा होता, त्याचबरोबर संध्याकाळचा स्वयंपाक मुलांसाठी वगैरे करायचा होता. आणि लगेच मुलांची दुसऱ्या दिवशी शाळा पण भरणार होती, ते शाळेची तयारी, शाळेचे कपडे सगळं हे शोधाशोध, त्यामुळे ना खूपच घाई गडबड माझ्या मागे चालू होती. जसं की सोमवारपासून बघा मुलांच्या शाळा भरलेल्या आहेत, तर व्हिडिओ थोडा लेट येतात आहेत, कारण की गावाकडचे सुद्धा एका दिवसात दोन दोन व्हिडिओ मी पाठवलेले होते तुम्हाला. तर असो, आता इकडे सोफा थोडासा बऱ्यापैकी आवरून घेतला आणि मुलंसुद्धा बघा समीक्षा बसली आता मोबाईल बघत, ती पण बाहेरून खेळून वगैरे आली. अंधार पडला की मुलं मात्र घरात असतात. तर झाडू मारून घेतला बघा सोफा फटकून, फक्त इकडे जास्त काय आवरत बसले नाही. जातानाच आपण नाही का थोडंफार आवरतो, आपल्याला गावाला जायचं आहे म्हटल्यानंतर जास्त पसारा किंवा जास्त इकडं तिकडं काही घाण वगैरे ठेवत नाही. मी तर का नाही गावाला जायचं म्हटलं की घर पहिले स्वच्छ आवरून घेते, म्हणजे आल्यानंतर जास्त पसारा किंवा जास्त आवरायला लागत नाही. आणि आल्यानंतर आपल्याला आपली कामाची गडबड जी असते ना ती वेगळीच असते, त्यामुळे जातानाच बऱ्यापैकी स्वच्छता करून जाते आणि आल्यानंतर म्हणजे जास्त त्याचा लोड येत नाही कामाचा. आणि आता हल्ली काय झालं, इतकी हवा सुटते ना, त्या हवेबरोबर माती आणि इथला परिसर जो आहे ना सगळा असा खेड्यासारखाच आहे, म्हणजे खेड्यात राहतोय असं वाटतं. आजूबाजूला सगळे शेती, गुरांचे गोठे, सगळं म्हणजे असंच आहे बघा, असं वाटतच नाही आपण शहरात राहतोय म्हणून.
त्यामुळे ना इतकी धूळ, सगळं मोकळं वातावरण आहे आणि धूळ त्या वाऱ्यासोबत इतकी घरात येते ना. आणि यांनी काय केलेलं, खिडक्या वगैरे ओपन केलेल्या असतील, ठेवल्या असतील, ते सगळे धूळ घरामध्ये आलेली. तर ते खिडक्या ते सोफ्यावरती थोडंसं झटकून वगैरे घेतलं. आणि धु धुण्याचे जे कपडे होते ना ते मात्र बघा मी बाजूला म्हणजे बाहेरच ठेवलेले आहेत मोठे मोठे कपडे. म्हटलं बाहेर म्हणजे नाही का दुसऱ्या दिवशी किंवा आपल्याला दोन दिवसांनी कधी वेळ भेटेल त्यावेळेस ते धुता येतील म्हणून ते बाहेरच ठेवलेत. गावाकडून जरा येताना ना भुईमुगाच्या शेंगा वगैरे आणलेल्या होत्या, आमच्या सासूबाईंना शिजवून वाळवलेल्या होत्या शेंगा. तर त्या म्हणजे नाही का ओल्या शेंगा शिजवायच्या मीठ टाकून आणि त्या वाळवायच्या, खायला खूप छान लागतात. तर त्या शेंगा एका घमेल्यामध्ये बाहेर अशा ठेवून दिल्या आणि कपडे वगैरे सगळं नाही का एकत्र एका जागेवर जमा केलं. आणि त्यानंतर बघा घरातला पुन्हा एकदा झाडू, सगळं आवरलं की त्यानंतर एक झाडू मारावाच लागतो. पायाला अशी रेती लागते ना, मग ती रेती लागलेली मला काय आवडत नाही आहे. पायाला थोडी जरी माती लागली ना ताईनं लगेच पटकन म्हणजे नाही का आपण तिथं कपडा वगैरे मारतो तर त्या पद्धतीनं तर लगेच इकडं झाडू वगैरे पूर्ण पुन्हा मारून घेतला आणि त्यानंतर मग फरशी पुसून घेते. गावाकडे खूप छान मस्त मजेत दिवस गेलेले, आनंदात सगळी सुट्टी जी एवढी काय होती ना मस्त मजेत म्हणजे नाही का खाऊन पिऊन घालवली. आणि आता ते म्हणजे माहेर माहेरकडचं सुख किंवा आराम जो घेतलेला आहे ना म्हणजे तेवढं जे काय आहे ना ते आपल्या बघा इकडं आलं की पुरतं, म्हणजे तो आनंद जो काय आहे ना पुरतो आपल्याला. आपण आपल्या इकडं आलो की परत त्याच जोमाने नवीन जोमाने आपल्या घरात काम करतो. तर तसंच बघा ताईनो खूप भारी वाटत होतं गावाकडून आल्यावर. तर असो इकडे केर वगैरे सगळा काढून घेतला, कपाटातले कपडे पुन्हा अजून जिथले तिथं ठेवणं हे चालूच आहे बघा. कपड्याचा पसारा सगळ्यात जास्त कशाचा असेल तर कपड्याचा. तर असो. आणि इथं सुद्धा आपण बघा गावाकडे जाताना निम्मे अर्धे कपडे न धुतलेले सुद्धा टाकून गेलेले असतो, तर ते सुद्धा होते, ते पण धुवायला बाजूला काढून ठेवले. आणि सगळ्या शेवटी आता अगदी दिवस मावळला म्हणजे दिवे लावण्याची वेळ होती त्यावेळेला मग फरशी पुसून घेत आहे ताईनो. आता तुम्ही म्हणसाल या वेळेला फरशी, तर असू द्या ताईनो, म्हटलं चला फरशी पुसल्याशिवाय छान नाही वाटणार. अगदीच पायाला सारखी म रेती लागू, कितीही झाडू मारला तरी रेती लागायची, मातीच लागत होती घरामध्ये. त्यामुळे म्हटलं चला फरशी पुसून घ्यावी आणि त्यानंतर मग देवाला दिवाबत्ती करून मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक करणार नव्हते, हे गेलेले कामाला, त्यामुळे फक्त भात वगैरे कुकर वगैरे लावणार होती. तर असो इकडे ना झाडांना पाणी झाडांना पाणी ना मी जातानाच घालून गेलेली, म्हणजे नाही का चार पाच दिवस तरी त्या टेन्शन नको पाण्याचं, असं भरगच्च आधी दोन म्हणजे आदल्या दिवस आपल्या उद्या जायचं आहे ना गावाला, तर आज आज ना दिवसातून तीन चार वेळा पाणी घालायचं किंवा सकाळी जाताना पण अगदी दोन वेळा तरी पाणी घालायचं. म्हणजे ते पाणी ना झाडांना चांगलं चार पाच दिवस तरी पुरतं. म्हणजे ते झा झाडाची माती आहे ना ती एकदम ओली ओली होऊन जाते.
तर तशा पद्धतीनं. आणि इकडून म्हणजे गावाकडून आले त्यानंतर मग मी यांना सांगितलेलं की पाणी घाला झाडांना, पहिलं गेल्या गेल्या पाणी घाला. मग त्यांनी काय केलं, एकदाच पाणी घातलेलं आहे. हे येऊन झाले दोन तीन दिवस, पण तरी एकदाच पाणी घातलेलं होतं यांनी. आणि आता हवा सुटते ना, तर झाडांवरती ना माती बसलेली आहे बघा, धूळ. तर ती सगळं स्वच्छ झाडांची पानं वगैरे पुसून घेते. मनी प्लांट तर असं नाही का त्याच्यावर धूळ असली की छान नाही दिसत, त्यामुळे स्वच्छ पुसून वगैरे मनी प्लांट घेतलं. आणि मला ना झाडांची झाडं म्हणजे खूप आवडतात, झाडांना पाणी घालायला आणि ते झाडं हिरवी हिरवी पाहायला खूप आवडतं दारामध्ये असं. तर त्यांची झाडांची काय म्हणतात त्याला निगा राखायला खूप आवडतं. तर ते सगळी झाडं स्वच्छ पुसून वगैरे घेतली. हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या घरामध्ये ना, एक पॉझिटिव्हिटी राहते आपल्या बाहेरच्या वातावरणामध्ये पण, आणि आपल्याला पण ते पाहायला खूप छान प्रसन्न वाटतं. आणि त्याचबरोबर झाडं हे ऑक्सिजन खूप मोठ्या प्रमाणात देतात, त्यामुळे एक वातावरणामध्ये सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी म्हणजे राहते. आता इकडे बघू शकताय कपडे. तर आता जसं म्हटलं एक दिवस स्पेशल असा कपड्यासाठी देणार आहे. तर टेरेसवरती आलेली आहे, पूर्ण जेवढे काय कपडे होते ते एका दिवसात काय होत नाही आहेत, पण तरीही जमेल तितकं शक्य होईल तितकं मी एका दिवसात धुण्याचा कपडे प्रयत्न केलता. म्हटलं चला रोजचंच काम आपल्याला म्हणजे आवरत नाही आहेत आणि रोज कपडे जर किती म्हणजे धुतले तरी कमीच पडतात. म्हणजे बघा एक दिवस मुलांचे, एक दिवस स्कूलचे, त्याचबरोबर यांचे हे पण पुढं आलेले, ह्यांचे कामाचे कपडे, परत माझ्या साड्या, माझ्या ड्रेस, बरेच सारे टॉवेल आहे, बेडशीट आहे, सोफा कवर, पडदे आहेत, हे खूप सगळे बघा कपडे धुवायचे असतात. मग ते एकदम असं किती जरी म्हटलं आपण एका दिवशी कपडे धुवायचे होत नाही आहेत. मी दोन तीन दिवस धुतले, पण आज जरा जास्तच कपडे धुवायला काढलेले होते. मुलांचे स्कूलचे बूट वगैरे सगळं असं धुवून घेतलं आणि जमेल तेवढं शक्य होईल तेवढं तेवढं ना एवढं सकाळी सकाळी लवकर उठून हे कपडे बघा धुतलेले होते. आणि कपड्याचं एकदा काम झालं ना जरा बरं वाटतं, म्हणजे जिथल्या तिथं सगळ्या वस्तू गेल्या की छान वाटतं. तर असं ताईंनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओचा करते तसे एंड. तर बाय सर्वांना.